त्या निमित्ताने तुमचा आमचा योगायोग आहे, गाठ भेट आहे, त्या निमित्ताने आजचा हा संवाद आहे. पण वास्तविक पाहता आज ठीक बारा वाजता या पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. कधी? आज आत्ता ठीक बारा वाजता या पिताश्रींचा जीवात्मा भगवंताच्या दरबारात पोहोचतोय. तिथं गेल्यानंतर त्यांना अख्ख्या आयुष्याचा हिशोब द्यायचा आहे. हिशोब कसला द्यायचा आहे? किती बायका केल्या हे नाही सांगायचं, किती मुलांना जन्म दिला हे पण नाही सांगायचं, किती जमीन घेतली हे पण नाही सांगायचं. हिशोब द्यायचा आहे. पुण्य किती केलं, परमार्थ किती केला, चांगले किती वागलात, वाईट किती वागलात, हा अख्खा हिशोब त्यांना द्यायचा आहे. आणि आज त्यांना हिशोब द्यायचा आहे. उद्या चला आपला फोटो तिथे आहे आणि इथं दुसरी मंडळी येते. डोक्यातला भ्रम काढा. आपण इथं करार नाही केला, आपल्याला सगळ्यांना जायचं. आपल्या सोबत कुणी काय देत नाही, दिलंच तरी नेता येत नाही. चार दोन मणी जर मुखात घातलेच तर ते सुद्धा दुसऱ्या दिवशी राग चाळून निवडून निवडून नाही काढीत का? काढतात का? किती बी श्रीमंत मनुष्य जाऊ द्या आणि कोणीही जाऊ द्या, त्याचं नाव आहे स्मशान. स्मशान म्हणजे समशान, तिथं सगळ्यांची सारखी शान आहे. द्वैत वैर वशिला काही चालत नाही. वशिला कुठं चालतो? इथं टेबलाच्या खालून द्या, वरून द्या, ह्याला फोन त्याला फोन, याची सही त्याची सही, हे कुठं? इथं भगवंताकडे नाही. कारण जिथं आज आपण राहतो आहोत याचं नाव मृत्यूलोक आहे. इथं येणाऱ्या प्रत्येक जीवाला जावं लागतं म्हणजे लागतच. आता तुमच्या समोर व्यक्तिशः हरिभक्तपरायण विद्याताई महाराज जगताप बोलते, पण मला सांगा घरी जाईलच काय खात्री नाही? जाऊ द्या, वाट बघतोय माझ, काय विश्वास नाही. सगळ्यांची तीच पद्धत आहे.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
काय सांगितलं? जेव्हा त्या भगवंताचं बोलावणं येईल, जावं लागणार काय? कबीरजी बोलतात, कोई किसी का साथी यारो, कोई किसी का सगा. काय बोलतात? कोई किसी का साथी यारो, कोई किसी का सगा, अंतकाल की सुध रखना नहीं पावेगा दगा. लय गबाळे आपलं म्हणणार, पण शेवटी कोण? माझ्या जीवनात घडलेलं उदाहरण सांगते तुम्हाला. महाबळेश्वरच्या खाली पोलादपूर नावाचं एक गाव आहे, छोटंसं गाव आहे. त्या गावाला आम्ही कार्यक्रमाला गेलो. नऊ ते अकरा अखंड हरिनाम सप्ताहातलं कीर्तन होतं. दोन ते अडीचच्या दरम्यान आम्ही महाबळेश्वरमध्ये गेलो. महाबळेश्वरच्या आणि पोलादपूरच्या मध्यभागी चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा घाट आहे. किती? चाळीस ते पंचेचाळीस किलोमीटरचा घाट आहे. संध्याकाळी तो घाट पास केला, गावात गेलो. नऊ ते अकरा कीर्तन झालं. कीर्तन संपल्यावरती जेवण वगैरे केलं. साडे अकरा पावणे बारा बाराला आम्ही तिथून निघलो. निघल्याच्या नंतर आम्ही चार पाच जण होतो. राहुल महाराज होते, स्वप्नील महाराज होते, आम्ही चार पाच जण होतो, गुरुदास महाराज होते. दीडच्या दरम्यान आम्ही घाटात आलो, निम्म्या घाटात, आणि तिथं आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. सांगायचं तात्पर्य, खाली पाहिलं खोल दरी होती, खाली काहीही दिसत नव्हतं, दिवसा दिसत नव्हतं, घरं वगैरे छोटी छोटी दिसत होती दिवसा, एकदम खाली. आणि वरती पाहिलं तर डोंगर कुठं संपलाय आणि आकाश कुठं चालू झालंय हे बी कळत नव्हतं. तिथं आमच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला. भाग्य आमचं असं की दरीच्या बाजूला आम्ही खाली नाही गेलो, डोंगराच्या बाजूला आमची गाडी घासली. अख्खी रात्र आम्ही तिथं होतो. सगळ्यांच्याकडे मोठाले मोबाईल होते, सगळ्यांच्याकडे मोठाले मोबाईल होते, चार्जिंग फुल होती, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये बॅलन्स होता, सगळ्यांच्या चांगल्या चांगल्या माणसांच्या सोबत ओळखी होत्या, सगळ्यांच्या सोबत पैसा होता, प्रेम करणारी माणसं होती, सगळं होतं. पण अख्खी रात्र बटन दाबू दाबू मोबाईल स्विच ऑफ झाले, एकाही माणसाला फोन लागला नाही. पुढं तिथून जर का तिकडं डोंगराला गाडी नसती घासली आणि खाली जर दरीत गेली असती ना, घरचे म्हणले असते महाराज कार्यक्रमाला गेले, आणि तिथले म्हणले असते महाराज घरी गेले, पण महाराज दुसऱ्याच घरी गेला असता. मला सांगायचं तात्पर्य, तिथं कामाला काय आलं? ओळख नाही आली, पैसा नाही आला, प्रेमाची माणसं नाही आली, पद नाही, इस्टेट नाही, तिथं कामाला काही आलं नाही. तिथं कामाला एकच गोष्ट आली, तुका म्हणे तुझं
अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा, तुका म्हणे विठुधरा, बोला अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा सोयरा, अंतकाळीचा अंतकाळीचा सोयरा.
आहे का नाही बरोबर? काय कामाला येतं? अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोदरा. सोडून द्या, थांबवा आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. सकलांचे पायी माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका. आता बरं का, निश्चय करा, डोक्यातले सडलेले पिसलेले विचार काढून टाका. ह्यांची आडवाडवी त्यांची जिरवाजिरवी थोडीशी थांबवा आणि शास्त्रशुद्ध परमार्थ करा. शास्त्रशुद्ध जर परमार्थ केला तरच आपल्या जीवनात सुख आहे, तरच आपल्या जीवनात भक्ती आहे आणि त्या भक्तीतच भाव आहे. मनाला वाटेल अशी जर भक्ती केली तर सुखही नाही, समाधानही नाही आणि प्रेमही नाही, या कोणत्याच गोष्टी नाही. म्हणून शास्त्रशुद्ध परमार्थ, पहिले सद्गुरू आणि भगवंताला आवडेल अशी भक्ती, हा विषय महेश तुकोबाराय सांगतात अभंगाचं तिसरं.
वाढावया सुख भक्ती भाव धर्म, ओ वाढावया सुख भक्ती भाव धर्म, वाढावया सुख भक्ती भाव धर्म, वाढावया सुख भक्ती भाव कुळाचारी नाम विठोबाचे, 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 कुळाचारी नाम विठोबा, अवतार तुम्हा कराया कारण, ओ अवतार तुम्हा कराया कारण, कुळाचारी नाम विठोबाचे, कुळाचारी नाम विठोबा, अवतार तुम्हा कराया कारण, ओ अवतार तुम्हा कराया
जाता जाता थोडी माणुसकी आणि थोडा व्यवहार व्यवस्थित राहू द्या. कारण माणुसकीच्या बाबतीत जर बोलायचं झालं, जनरली जर बोलायचं झालं तर माणुसकी किती सांभाळतात आज माणसं? हा, पन्नास टक्के केसेस असे आहेत फक्त बहिणीने भावाच्या विरोधात टाकल्यात, माझा गुंठा आणि माझा हिस्सा मला पाहिजे. कुठं गेलं प्रेम? राहिलं? भावा भावांच्या बांधावरनं वाट्या व्यवस्थित होत नाही म्हणून भाऊ भावाचा खून करतोय. ह्या बातम्या पेपरला तुम्ही वाचत नाहीत का? वाचता. ज्या आईने पंधरा बाय पंधराच्या सपराच्या घरात तीन भावांना शाळा शिकवली, तीन बहिणींची लग्न केली, भारी शाळा शिकवून, तीनही पोरं आज एक बँकेत आहे, एक डॉक्टर आहे, एक शिक्षक आहे. आणि जिथं सपराचं घर होतं का तिथं मेन चौकात बिल्डिंग तयार झाली मोठी, आणि त्या बिल्डिंग मध्ये आईला आणि बापाला जागा नाही. किती मोठी शोकांतिका आहे, आहे का नाही वाचतो? माझे तुकडोजी महाराज सांगतात, त्यांना माहिती होतं पुढं काय होणार आहे. आणि गुजराती भाषेत एक म्हण पण आहे व्यवहारात, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जाने. गुजराती भाषेत बोलतात, पैसा वाळानी बकरी मरे बघे गामे जानी, निर्धन की छोकरी मरे कोई न जाने. पैसेवाल्याची शिळी मेली न शिळी तुमच्या गावच्या पाटलांची, इथं नाही ना पाटील कोणी असलं तरी आमच्या इकडचं मरू नाही बरं का, पण मेली. पाटलांची जर शिळी गेली ना अख्खा गाव विचाराय, पाटील तुम्ही कुठे गेलते, पाटील काय खाल्लं होतं, पाटील काय झालं आणि कस काय झालं, काय झालंय?
शिळी मिली, पाच हजार शिळी चहा पाण्याला दहा हजार लागले. कुणाची आहे? मोठ्याची आहे ना. आणि गरीबाची एकुलती एक तारुण्यातली कन्या गेली, विचाराय सुद्धा कोणी गेलं नाही काय झालंय आणि कसं झालंय. सुभाषितकार एक ठिकाणी लिहितात, काटा चुभा अमीर को दौडा सारा गाव. काय बोलतात? काटा चुभा अमीर को दौडा सारा गाव, निर्धन गिरा पहाड से कोई न जाओ. श्रीमंताला काटा मोडला ना काटा, पुन्हा सगळा गाव भेटायला. तुम्हाला काय पडलं होतं? कशाला जायचं? कस काय मोडला? काय गरज होती? काय झालंय? काटा मोडलाय आणि गरीब पाडावून खाली पडलं. लोक म्हणले जाऊ द्या, ती पेलेला असेल. कोण होत? गरीब. पुढे हे होणार आहे माहिती होतं साधू संतांना. म्हणून तुकडोजी महाराज त्यावेळेस त्यांच्या भाषेत सांगून ठेवतात, किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे.
मानवान माणूस केला जागा रे, मानवान माणूस केला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे. मानवानो माणूस केला जागा रे, मानवानो माणूस केला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा. मानवानो माणूस केला जागा रे, आता तरी, आता तरी, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे. मानवानो माणूस केला जागा रे, मानवानो माणूस केला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे.
काय सांगायची बारी आली का नाही? पहिलं जुन्या घरात जर एखादा पाहुणा आला ना महिला मंडळी, आपल्या जावचा जर भाऊ आला, पाच सहा जणी जावं त्या सगळ्या जणी चहा प्यायला न्यायचे का नाही? फार चुलत बी न्यायचे का नाही? आपण पण बोलवायचं. पण आता आपला बाप जरी आला ना तरी शेजारच्या घरी कळत नाही. आपल्या जर घरी एखादा माणूस गेलाच तर समोरच्या बिल्डिंग मध्ये नव्हे, त्याच बिल्डिंग मध्ये समोर वाढदिवस साजरा नाही होत का? हा, नवीन पदार्थ एखादा केला, नवीन काही वस्तू केली, एखादा पाहुणा आला तर दोन तीन ठिकाणी आपण वाटी वाटी भाजी नवीन वेगळा पदार्थ देत नाही का?
किती प्रेम होतं, किती आपुलकी होती. आता राहिली का? संपलं. टू व्हीलरचा माणूस फोर व्हीलर मध्ये गेलाय, सपरातला माणूस बिल्डिंग मध्ये गेला, साध्या कपड्यातला माणूस स्टारच्या कपड्यात गेला, साधं पाणी पित होता बिसलरी प्यायला लागला. आपण भाकरीच खातोय अजून, हा जमिनीवरच राहतोय, पण माणुसकी नाही राहिली. मला
आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे. ए माता पिता को कोई नहीं माने, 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 औरत को बहुमान, औरत को बहुमान, औरत को बहुमान, औरत को बहुमान. आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे, आई रे बेईमान दुनिया, आई रे.
आपली इमानदारी सांगू का? इमानदारी आपली महिला मंडळ एक मिनिटात सांगते. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार धरता का? लक्ष्मीव्रत, गुरुवार, फोटो, पुस्तकं, सफरचंद, केळी, खिचडी, हे की नाही? मला उपवास आहे, मग दूध घ्या ना, मला उपवास आहे. एक ॲपल घ्या ना, मला उपवास आहे. एवढी दोन केळी खा, मला उपवास आहे. थोडी खिचडी खा. काय आहे? उपवास आहे. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. गुरुवार धरले, पूजा केली, पुस्तकं वाटली, सगळं ओके केलं, पण सासूबाई अंगणात बसलेली दोन टाइम चहा दिला का? देता का? आवडेल का लक्ष्मीला असं? म्हातारी वाट बघती, दाताचं पाणी गिळती चहासाठी, आणि इकडं ढीग लागलाय केळी सफरचंद, बाई वाढली महिन्यात चार किलो. कर्म करनी करे फिर क्यों डरे, करनी करके पछतावे, बीज लगावे बाबुल के तो आम कहाँ से पावे. काहीतरी करणी करून ठेवायची आणि नंतर पश्चाताप करायचा. बाबळीचं झाड लावायचं आणि आंब्याची अपेक्षा करायची, जिंदगीभर बसला तरी आंबा मिळणार नाही. आणि घमेंड कोणत्या गोष्टीची करू नका. लय माझ्याकडे, गरज नाही कोणाची, लय आहे माझ्याकडं. मोज.